आपण आयुष्यात कितीतरी परीक्षा देतो, नाही का? शाळेतली परीक्षा असेल, ड्रायव्हिंग टेस्ट असेल किंवा अगदी नोकरीसाठीची मुलाखत. पण कधी असा विचार केलाय का की ह्या चाचण्या खरोखरच आपली क्षमता अचूकपणे मोजतात की नाही? म्हणजे एखादी टेस्ट योग्य किंवा फेर आहे हे ठरतं तरी कशावरून?
या प्रश्नाचं उत्तर एका शब्दात दडलंय आणि तो शब्द आहे प्रामाणिकता किंवा व्हॅलिडिटी. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा गणिताची परीक्षा आहे, पण ती तुमचं गणिताचं ज्ञान तपासण्याऐवजी तुमचं अक्षर कसं आहे हे तपासत असेल तर ती चाचणी प्रमाण नाही. प्रामाणिकता हा खरं तर कोणत्याही मोजमापाचा आत्मा आहे.
चला तर मग या विश्लेषणामध्ये आपण पाहूया की या प्रामाण्यतेवर नक्की कोणकोणत्या गोष्टी परिणाम करतात. आपण चाचणीच्या रचनेतील चुका, मानवी घटकांचा प्रभाव आणि बाहेरच्या परिस्थितीबद्दलही बोलणार आहोत.
तर पुन्हा एकदा तोच मूळ प्रश्न, प्रामाणिकता म्हणजे नेमकं काय? याचा सरळ संबंध याच्याशी आहे की आपण जे मोजायचा प्रयत्न करतोय तेच खरंच मोजतोय का?
अनेकदा काय होतं माहितीये, की प्रॉब्लेम परीक्षेच्या दिवशी नसतोच, तो असतो थेट परीक्षेच्या डिझाईनमध्येच. काही चुका अगदी सुरुवातीपासूनच झालेल्या असतात, ज्यामुळे सगळी प्रक्रियाच गडबडते.
आता विचार करा, एखाद्या चाचणीचं उद्दिष्ट जर स्पष्ट नसेल तर काय होईल? म्हणजे आपल्याला सृजनशीलता तपासायची आहे, पण आपण प्रश्न विचारतोय फक्त पाठांतरावरचे. मग आपण सृजनशीलता मोजतोय की स्मरणशक्ती? तसंच गणिताच्या परीक्षेतून जर भूमिती आणि संख्याशास्त्र हे महत्त्वाचे विषयच काढून टाकले तर विद्यार्थ्याच्या गणिताच्या क्षमतेचं पूर्ण चित्र कधीच मिळणार नाही. आणि हो, योग्य मूल्यमापनासाठी योग्य फॉर्मॅट निवडणंही तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर गाणं कसं गायचं हे मल्टिपल चॉईस प्रश्नांमधून कसं कळणार, बरोबर?
इथे बघा, प्रश्नांमध्ये वापरलेली भाषा किती फरक पाडू शकते. तुमची उपस्थिती चांगली आहे का? आता इथे चांगली म्हणजे काय हे प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं. पण त्याऐवजी तुम्ही वेळेवर शाळेत जाता का असं विचारलं तर उत्तर एकदम स्पष्ट मिळतं, हो की नाही? अशी अस्पष्ट भाषा थेट निकालांवर परिणाम करते आणि चाचणीची विश्वासार्हता कमी करते.
ठीक आहे, समजा चाचणीची रचना कागदावर एकदम परफेक्ट आहे, पण तरीही मानवी घटक निकालांमध्ये खूप मोठा फरक घडवून आणू शकतात. कारण शेवटी चाचणी देणारे आणि घेणारे दोन्ही कोण आहेत? माणसंच.
जरा विचार करा, परीक्षेच्या दिवशी जर एखाद्याची तब्येत ठीक नसेल किंवा कोणी प्रचंड मानसिक तणावाखाली असेल तर त्या व्यक्तीची कामगिरी त्याच्या खऱ्या क्षमतेचं प्रतिबिंब असेल का? अजिबात नाही. किंवा समजा विज्ञानाची परीक्षा आहे, पण ती इंग्रजीतून घेतली जातीये. मग ती परीक्षा खरंच त्या विद्यार्थ्याच्या विज्ञान ज्ञानाची ठरते की त्याच्या इंग्रजी भाषेच्या ज्ञानाची? ह्या सगळ्या केसेसमध्ये चाचणी विद्यार्थ्याची खरी क्षमता मोजत नाही आणि त्यामुळे तिची प्रामाणिकता कमी होते.
आता नाण्याची दुसरी बाजू बघूया, म्हणजे परीक्षक. अनेकदा नकळतपणे एखाद्या विद्यार्थ्याबद्दल असलेल्या चांगल्या किंवा वाईट मतांचा परिणाम गुण देण्यावर होतो. हा एक प्रकारचा छुपा पक्षपात आहे जो निकालांवर परिणाम करतो आणि प्रामाण्यतेला धक्का लावतो. अशावेळी निकाल हे विद्यार्थ्याच्या कामगिरीचे नसून परीक्षकाच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब ठरतात.
ओके, तर चाचणीचं डिझाईन झालं, मानवी घटक झाले, पण आता आपण अशा काही गोष्टी पाहूया ज्या अनेकदा दुर्लक्षिल्या जातात, पण ज्यांचा निकालांवर खूप मोठा परिणाम होतो, जसं की परीक्षेचं वातावरण आणि निकालांचं विश्लेषण.
उत्तरपत्रिका तपासण्याचे नियम किती स्पष्ट आहेत यावर निकालांची सुसंगतता अवलंबून असते. समजा निबंध तपासायला काहीच नियम नाहीत, तर एकच उत्तर दोन वेगळे परीक्षक तपासतील आणि पूर्णपणे वेगळे गुण देतील. पण जर अभिव्यक्ती, आशय, भाषा असे स्पष्ट निकष ठरवलेले असतील, तर गुणांमध्ये एकसारखेपणा येतो आणि निकाल जास्त वस्तुनिष्ठ आणि विश्वासार्ह बनतो.
परीक्षेचं वातावरणही खूप महत्त्वाचं आहे. जिथे परीक्षा होतीये ती खोली खूप गरम असेल किंवा बाहेर खूप गोंगाट असेल, तर कोणीही एकाग्रतेने सर्वोत्तम कामगिरी करू शकत नाही. त्याचप्रमाणे जर एखादी राष्ट्रीय चाचणी फक्त मुंबईतल्या विद्यार्थ्यांवर तपासून बनवली असेल, तर तिचे निष्कर्ष संपूर्ण देशातल्या विद्यार्थ्यांसाठी कसे काय लागू होऊ शकतात? यालाच म्हणतात अप्रतिनिधिक नमुना, म्हणजे ज्या गटावर चाचणी तपासली तो गट संपूर्ण लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करत नाही.
आणि एवढंच नाही, समजा चाचणी उत्तम झाली, तपासणीही योग्य झाली, तरीही सगळ्यात शेवटी सांख्यिकी विश्लेषण करताना चूक होऊ शकते. डेटा कितीही चांगला असला तरी जर चुकीचं सूत्र वापरलं तर सगळे निष्कर्ष चुकतात आणि केलेली सगळी मेहनत पाण्यात जाते.
तर आतापर्यंत आपण पाहिलं की चाचणीची प्रामाण्यता किती वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींवर अवलंबून असते. आता या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया की एक अचूक आणि विश्वासार्ह मापन नक्की कसं साधता येईल.
थोडक्यात सांगायचं तर प्रत्येक चुकीचा निकालांवर काय परिणाम होतो हे या तक्त्यात अगदी स्पष्ट दिसतंय. उद्दिष्टच स्पष्ट नसेल तर आपण चुकीची गोष्ट मोजतो. परीक्षकाचा पक्षपात असेल तर निकाल निष्पक्षपाती राहत नाहीत. या सगळ्या गोष्टींवर एकाच वेळी लक्ष द्यावं लागतं, कारण यापैकी एकही चूक संपूर्ण चाचणीच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकते.
हे वाक्य अधोरेखित करतं की प्रामाणिकता ही फक्त एक टेक्निकल गोष्ट नाहीये, तर ती कोणत्याही मोजमाप साधनांच्या गुणवत्तेचा आणि विश्वासार्हतेचा पाया आहे. यावरच त्या चाचणीची किंवा सर्वेक्षणाची संपूर्ण किंमत ठरते.
मग ह्यावर उपाय काय? तो दोन मुख्य पायऱ्यांमध्ये आहे. पहिली, प्रत्येक गोष्टीचं अत्यंत काळजीपूर्वक नियोजन करणं आणि दुसरी, चाचणी घेताना प्रत्येक संभाव्य अडथळ्यावर काटेकोरपणे नियंत्रण ठेवणं. ह्या दोन गोष्टी पाळल्या तर आपण अधिक विश्वासार्ह आणि अचूक चाचण्या बनवू शकतो. कारण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, प्रामाणिकता अपघाताने मिळत नाही, ती जाणीवपूर्वक तयार करावी लागते.
आपलं अंतिम ध्येय एकच आहे, अशी मापन साधनं तयार करणं जी वैज्ञानिक असतील, अचूक असतील आणि पूर्णपणे विश्वासार्ह असतील, जेणेकरून त्यांच्या निकालांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकू.
तर पुढच्या वेळी जेव्हा असा कोणताही स्कोर किंवा डेटा समोर येईल, तेव्हा एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, हे आकडे खरोखर काय मोजत आहेत आणि आपण यांच्यावर किती विश्वास ठेवू शकतो?